हा शांती, ए शांती, आईला हिला काय झालं, कुठं जाती?
काय हो?
अगं मावले कस तरी राहिले.
कस तरी हो राहिलं? म्हणजे काय झालं नेमकं?
हा.
हा?
काय झालं काय कळानाच ग.
आता इतक्यात तर चांगले होते तुम्ही, जेवले खावले.
अहो आता काय दुखायचं काय, काय कोणाला सांगून होत असतंय का? हा?
बया, नेमकं काय होतंय पण?
फार कमरापासून दराळा झाला सगळा.
हा, कमरापासून? बाया, आता काय करावं?
अगोदर वर दुखत होत, नंतर खाली येत चाललं.
खाली येत चाललं? बाया, आता कोणता आजार समजा यांना नेमकं? डॉक्टरकडे येते का?
काय करेल डॉक्टर आता, तू सांग आता कोणत्या डॉक्टरला बोलली ती?
अहो डॉक्टरला बोलवायला लागलं आणि दुसरं कोणाला बोलू त्या? हा?
अगं बोलाव कोणत्या तरी डॉक्टरला, मला फार जीव चालला.
हो, मी काय म्हणते, अहो ती नवीन डॉक्टरीन आली नाही का, झुमरी, त्या संगीने मला नंबर दिलाय तिचा.
हा? हा. हा. अगं पण मग मी काय म्हणतो, पण ते डॉक्टर आहे का डॉक्टर आहे?
हा. अहो झुमरी नाव आहे तिचं.
झुमरे नाव आहे का?
हा.
बर बर, मग मी काय म्हणतो, मग मला पाहू दे ना कशी आहे काय, घे ना बोलून.
पाहू दे म्हणजे?
अगं तिच्या हाताला गुण आहे की नाही मला पाहू दे. इतके दिवस मी डॉक्टर करून चेक करीत राहिलो ना ग.
हा नाही नाही, मी आहे ना तिला फोन करते बाई.
तिचा गुण येतोय ना पण?
हा बाई, लय लोकांना गुण आलाय.
हा का?
हा, ती संगी गेली होती ना, ती म्हण मला आहे ना,
संगीला काय आजार होता?
संगीच्या पोटात दुखत होत, तिला लगेच फरक पडला.
हा का? असं असं बोलो ग, कोणती झुमरी मला एकदा पाहू दे.
मग त्या संगी कुणाचा नंबर घेतला.
धन्यवाद.
हा डॉक्टर झुमरी आहे का हो तुम्ही? हा हा, अहो मी ना इकडं गावातूनच बोलते, बाबूरावची बायको.
बाबा.
ते मानावऱ्याच्या आहे ना अचानक दुखायला लागलं हो पोटात. हा या ना, तुम्हाला यायची बी फी देऊन टाकील मी. तिकडे आणायची आहे ना स्थितीतच नाही आहो ते. हो ना हो ना हो ना, येत आहे का? बरं बरं, या या. हां हां हो.
हा.
येऊ राहिली ती म्हण मला फी लागली यायची तिथपर्यंत.
पायपिटी घेणार आहे का?
हा पाय.
ए द्या बाय, आपल्याला जर पटले ना, अरे आपल्याला गुण जर पडला ना, 200 सोडून 300 देऊ तिला.
हा. हा.
हा जाऊ दे.
बरं बरं.
जो कवर काढू मी सांग बरं.
बरं मला सांगा ना नेमकं काय दुखत आहे? लय दुखतंय का पोटात?
आता अगं पोटात नाही दुखत ग, येडो खाली सगळं दुखू राहिलं आता.
इडून खाली? म्हणजे कुठून खाली?
येडो काबरापासून खाली.
कमरापासून?
तुला रात्री म्हणलं उठ ग पाय ग, पण तू नाही म्हणली, फुल फुल झोपत होती तू रात्री.
म्हणजे रात्रीपासून दुखत आहे का?
आणि मग
आणि सकाळी जेवताना तर काय बोलले नाही? हा
सकाळी थोडासा फरक वाटला, पण तिला आज परत अचानक काय झालं.
हा ना भया, काय झालं बाई या काही की? हा काय करू आता, कवा येईल डॉक्टर?
तुझी झोप तर इतकी अवघड आहे ना रात्रीची.
तुम्हाला माहिती आहे ना मला जाग नाही येत झोपल्यावर.
अगं पण तुला किती आलो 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 उठवलं पण तरी नाहीच.
हा
हं?
आता मी म्हणले खायला उठली यांचं रोजच आहे, त्याच्यामुळे मी उठलेच नाही बाई.
हा तुला वाटतं बरं रोजच आज त्रास देतो, हा त्याच्यामुळे तुला वाटतं आज उठायचंच नाही.
हं?
तुमचं तर नुसतं वेगळंच राहतं. मी काय
मरून पडला तरी चालेल तुला जावरा आहे ना.
बरं थांबा, थोडी कळ काढा, येईलच ती डॉक्टर.
काय म्हणते, कळ काढा?
हा.
अगं शांती आहे, कळच निघा ना मला.
मग आता?
चला आता गडीवर तरी बाहेर बसून बाजाव चालला.
हा, चला चला, बाहेर चला.
मला इकडं कस तरी होत.
आई, काही या काय की हा कोणी काही केलं तर नाही मा सोन्यासारख्या नवऱ्याला. हा, लय दुखत आहे का?
लई दुःख होतंय ग. काय माझ्या जीवालाच माहिती आता काय त्रास आहे.
बाबाई, फरक पडला तर बरं, नाही तर तुम्हाला आहे ना नाशिकला घेऊन जाते.
हा?
बरं चला.
ए बाई, या बा डॉक्टर कोण जर नाही फरक पडला ते झुमरी कोण तर मला नाशिकला ने बरं का टपक्यान.
हा. अहो, नाशिकला काय, तुम्हाला फार मुंबईपर्यंत नेईल, आवरा.
भले एखादा बिगा ओपन मा करताना.
हा हा हा, तुला जर इथे खासाठी.
हा? कटाळी का काय तुम्हाला? तुला काय झालं का बरं आहे ना? नाही.
बसा गपची दीड आता.
उशाला आण ना मला काहीतरी. या, या, या बाबा.
उशाला आणते मी, झोपा तवर.
या बाबा. या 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 चिच्चा. या बाबू.
हो, मी काय म्हणते, खाली सरका.
हा. काय?
धरा ही उशी घ्या.
आणली का?
हा.
या बाबा, ठेव.
हा, आणि पडा गपचिप डा.
आय, मांदर ना.
आता म्हणजे मान धरा, म्हणजे आता तुम्ही काय लहान आहे का?
बाबू.
काय काय करावं या माणसाला. हा, यांचं तर आता नावालाच झालं मोठं.
आई.
जसं काही मग वर्षाचा आजारी पेशंट पडलंय का काय असं दिसू राहिले.
अगं इडच. अगं मी काय म्हणतो, इडच बसता जाऊ नको कुठं.
नाही नाही, इडच आहे मी, तुमची सेवा करते आता. ती डॉक्टर येईल आता.
हा, तिला बोलो.
बाया अजून का म्हणून येईना काय ना बाई. हा, लय पेशंट आहे काय ना डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये.
काय 5 मिनिटामध्ये आले?
5 मिनिटं लावून ठेवा.
5 मिनिटामध्ये नाही आहे, कारण हे बघ किती वाजले आता, किती वाजले दाखव. 11, 12 वाजले जवळजवळ.
12 वाजत.
लग्नाचं टायमिंग किती आहे?
एकच आहे.
हा, एकच आहे. आपल्याला जायला कमीत कमी सव्वा तास लागणार आहे, म्हणजे आपण ऑलरेडी 15 मिनिट लेट होतोय.
ठीक आहे ना, आता माझा डॉक्टरचं पेशंट आहे तर मी पेशंट सोडून कशी जाऊ शकते?
बरं चल बाबा, तुझं बघ, तू तू पेशंट बघ ना, कमीत कमी अशा वेळेस तरी तू सुट्टी घ्यायचा.
तुमचं पण ना खरंच. हो, घेत जाईन.
काय कळत नाही.
तुम्ही येताय ना? हा, या.
काय झालं पेशंटला, काय झालेलं आहे?
बघूया जाऊन. हे एकच घर दिसतंय इथे, म्हणजे हाच पेशंट असणार आहे.
हा, इकडे दिसतं बघ.
शांते, अगं कवा येईल ती डॉक्टर झुमरी ग?
हा. ए,
ये का
हा?
हो, डॉक्टर आली.
आले.
हा, आली डॉक्टर.
I, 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 I.
आता बरं आडवा पडेल हे.
हा हा.
मिस्टर बाबूराव म्हणून फोन केला होता.
हो हो हो, मी त्यांची मिसेस.
बरं बरं बरं.
हा, अहो डॉक्टरीन बाई, काय झालं मानावऱ्याला आहे ना, सकाळी चांगले जेवले हो, पण आता 10-15 मिनिटं
बर.
या बाबा,
झाली तसं त्यांचे इडून गळूनच गेले नुसतं.
बरं.
म्हणजे ते म्हणते नुसतं दुखू राहिले कंबर.
दुखू लागतंय का?
या बाबा, आले का ग शांती?
हो हो.
बाबूराव, मी आले डॉक्टर.
हा. आले.
हा.
तुम्ही हे काय बांधले, खोला ना.
काय खोलू?
काय काय बाजून आली?
मला पाहू द्या ना. हा, मला पाहू द्या ना, तुम्ही कोण आहे?
अहो, का? अहो, मी डॉक्टरच आहे.
अहो तुम्हाला पाहून काय करायचंय?
अहो पण हे काय लावले तुम्ही?
अच्छा, मास्क म्हणता काय?
अच्छा, मास्क मास्क मास्क.
हा हा.
बरं बरं, आता बघितलं का मला?
हा. तुम्ही का?
हा, मी आहे, मी आहे.
हा.
बरं ठीक आहे, आपण तुम्हाला चेक करू, ठीक आहे?
हो. हा.
Take a deep breath.
हा.
Deep breath घ्या.
हा.
श्वास वर घ्या म्हणते.
म्हणजे लांब श्वास घ्या, असं नाही घ्यायचा.
हा.
अहो
हा. असं.
हा, परत घ्या.
अहो
Very good. परत. बाबूराव, झोपायचं नाहीये तुम्हाला, श्वास घ्यायचा आहे फक्त, घोरायचं देखील नाही.
हा. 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 हा.
ठीक आहे, परत घ्या, परत.
अगं झोपी गेला तो, डोळे लावले.
अहो अहो असं नाही करायचं, असं घ्यायचं.
हा, नाका ना.
हा, नाकानी घ्या.
नाकाने घ्यायचा, असं घ्यायचं.
हा.
हा, अरे
ते दुसरं कुणीकडनं घ्या, तोंड बंद आहे.
तोंड बंद नाही ठेवायचं. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. डोळे दाखवा. अहो डोळे नाही मारायचा बाबूराव, तुमचा पेशंट नॉर्मलच आहे ना?
काय तेच.
अहो नॉर्मली म्हणजे ते एकदम चांगले हो. हा हो.
बाबूराव, ओ बाबूराव, मी डॉक्टर आहे, डोळे मारायचे नाही डॉक्टरांना.
तुम्ही म्हणून डोळे हे करा.
डोळे दाखवा म्हंटल मी तुम्हाला, असं नाही. तोंड बंद ठेवा. एक डोळा उघडा, इकडचा उघडा. जीभ बाहेर काढा. अहो घाबरले ना मी, असं काय करू लागलात?
चाल जाऊ दे, मरते ते काय अर्ध अर्ध चेक केलं ना.
हो.
अहो थांबा ना.
अहो असं नका करू.
अहो अजून तर काय काय चेक करू राहिले?
अहो आम्हाला लग्नाला जायचंय,
हा.
अहो अहो गावचा पेशंट आहे, जरा थांबा, असं करू नका.
लग्नाला जायचंय. बरं बरं, पा पा
हा, जीभ बाहेर काढा.
एवढी.
बरं थांबा जरा, तुमचे नाडीचे ठोके चेक करते.
अहो नाडी इकडे नाही, नाडी इकडे खाली आहे.
मग
हा.
काय?
हा.
अहो सॉरी सॉरी.
अहो बाई, हे असं काय बोलतायत?
हो अहो पॅन्टची नाडी नाही म्हणत ते, नाडी नाडी आपली हाताची.
मग हाताची.
हा हा, त्यांना नीट सांगा कुठं दुखतं.
हा.
हा ठीक,
हा. अहो मी काय म्हणतो, इकडे काहीच पाहू नका हो.
बरं कुठे दुखतंय सांगा.
माय ना माय येवा तुम्हाला सांगू का, इडू खाली सगळं दुखत हो.
हा, इथून सगळं दुखतंय खाली, म्हणजे कमरेपासून खाली दुखतंय.
हा नुसता कुळकुळा झाला. इडू खाली, फक्त इडू खाली, वर काहीच नका चेक करू तुम्ही मावाला.
पाय बरं, पाय वर करा.
हा.
ए,
अरे
अहो
हा.
अहो पाय एवढा वर करायचं म्हणजे मला मारायचं नाहीये तुम्हाला.
अ, ते लागल तिच्या डोक्याला, आम्ही लग्नाला चाललो ना बाबूराव.
हा, नॉर्मल
थोडक्यात वर करा.
हा.
वर करा, वर करा. हा, उजवा पाय करा. हा, अजून.
अरे.
अरे पेशंट वेडा नाहीये ना तुमचा?
अहो नाही नाही नाही.
या बाबा, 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 बाबा.
हा? आता काय
लय
झालं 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 झालं.
झालं?
लय ताणावलं,
पाठीमागे.
हा.
लय ताणावलं,
काय ताणलं?
काय ताणलं?
लय ताणावलं शांती, शांती,
तू पाय बी वाढलं काय त्यांच्या आलं तू?
अहो नाही हो, मी असं काहीच नाही केलं.
लय ताणावलं.
अरे.
अहो, मी काय म्हणते,
बाबूराव, असं वेड्यासारखं करायचं नाही, ठीक आहे ना? तर मी इथून निघून जाणार. जाऊ का?
अहो अहो, पण तुम्ही एवढं ताणू नका ना, लय त्रास होतो.
हा हा, नाही ताणत, नाही ताणत. हा, सकाळी संडासला झाली का?
पातळ झाली ती एकदा.
पातळ झालेली.
हा.
आणि लघवीला?
लय वेळा पिवळी झाली ती.
लघवीला पिवळीच होते हो बाबूराव.
थेंब थेंब गळालं, थेंब थेंब.
थेंब थेंब गळायला किती दिवसापासून असं होतंय?
जोरात नाही गळालं.
जोरात नाही गळायला?
नाही.
अहो म्हणजे ते बाथरूमला थेंब थेंब होते असं म्हणते.
यांना हा
हा.
पण थेंब थेंब गळते किती दिवसापासून?
किती कधीपासून होत हो? रात्रीपासून होत.
रात्रीपासून.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तिकडे तोंड करा.
आता आता मागू काय आहे?
अहो मागून मला पुढूनच बघू का?
तुम्ही पुढूनच पाहो.
बरं ठीक आहे.
मॅडम तसं काही
पोट तर त्यांचं साफ आहे.
अरे तू असं चेक करू राहिले का? दिवस गेले का ते बाबूरावला? पोट काय चेक करू राहिली?
काय कुठून आणली
अहो
ते म्हणते कमराच्या खाली चेक कर
शांती तो आई?
हो
म्हणते.
अरे काय कळा हिला.
मॅडम,
हा?
हा.
म्हणजे तसं वाचतील ना ते?
नाही नाही, बरे होतील, त्यांना काही झालेलं नाहीये. उठून बसा, उठून बसा, उठून बसा.
उठून बसा.
झालं, 10 मिनिटं थांबा ना फक्त. हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. इथे कुठे दुखतंय का?
अहो माग नाही हो, माग नाही.
मग?
सगळं पुढून दुखत आहे.
अहो पुढून सगळं तुमचं व्यवस्थित आहे.
काय व्यवस्थित आहे, तुम्ही का पाहिलं?
ते हा
अहो असं काय म्हणतायत ते?
शांती तांबी नाही, यायला बरी दाखवून आणतो.
काय?
मग
इड नको, इड नको,
हा?
इथे नको म्हणजे?
इड नका, तुम्ही बरी चला.
म्हणजे अहो नेमकं दाखवायचं काय?
मध्ये कुठे?
अहो लग्नाला जायचं आम्हाला.
अहो लय त्रास हो राहिला, लय त्रास.
हा
अहो डॉक्टरनी चेक केलंय ना, आता तुम्हाला गोळ्या औषधं देईल ना.
अरे,
अहो जे दुखत ते नाही पाहिलं त्यांनी.
मी काय म्हणतो, तू एक काम कर बाबूराव, वरून वरून दाखवू द्या, वरून
म्हणजे तू
हा बाबूराव, मला लग्नाला जायचं तरी सुद्धा मी माझ्या मिस्टरांना इथे घेऊन आली तुम्हाला दाखवण्यासाठी.
वरून.
अहो फक्त 5 मिनिटं चाला, फक्त 5च मिनिटं, फक्त 5 मिनिटं, ए 5च मिनिटं.
बरं ऐका ना, मी काय सांगते, ते काय दाखवतात ते एकदा बघून तर येते काय होतंय.
हा तू इकडं बघ ना काय बघायचं ते.
अहो इडं नाही दाखवत येणार.
अहो पण काय काय पेशंटची मनस्थिती नसते तशी.
हा, तुम्ही काय दाखवायचं त्यांना दाखवा ना, तुमच्या मंडळीला
अहो मी काय
हा
दाखवा ना.
म्हणते,
हा,
अहो
मला सांगा तुम्ही, मी सांगते डॉक्टरनीला.
हा.
दाखवा, पैसा दाखवा.
हा
इडं कुठे दाखवती?
काय म्हणतायत?
डॉक्टर ते म्हणून राहिले का इडं दाखवण्यासारखं नाही त्यांचं कुठं.
हम्म.
मग बाबूराव एक काम करा ना, पहिले तुमच्या बायकोला दाखवा, मग ते सांगा ना डॉक्टरला काय ते.
हा हा
अहो
अहो मला काय
हा,
ते काय डॉक्टर, ते काय
कळणार आहे मी.
हा.
डॉक्टर नाही
हा
बरं तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत
का?
मी काय
व्हा, तुम्ही शांत. अहो माझं ऐका ना, मी 5 मिनिटात
हं?
ती जर तिला जर कळतं तर मग तुम्हाला काला बोलायला
फक्त जाऊन येते.
हा
लागतं.
बरं बरं ठीक आहे, तुम्ही शांत व्हा, शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, शांत व्हा. मी 5 मिनिटात येते ना आतमध्ये जाऊन.
बरं बरं बरं, लवकर ये रे, ते लग्नाचा मुहूर्त निघून जाईल.
असं काय करताय? हा हा, आले आले.
तुम्ही बसा का येडला सांभाळा इडं गडीभर.
या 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 बाबूराव या.
मी इकडं थांबू का?
तू इडच थांबी.
तुमच्या संग येते ना मी.
हा या या, सावकाश या.
नको काला येते तू.
एक काम करते का, तुला जास्त लेट असेल तर मग मी या मॅडमला घेऊन जातो
हा
कुठं?
लग्नाला.
हो काय बोलत आहे?
हा.
अहो
तुमची बायकोला घेऊन जरा बा, बायकोला कुठं नेत्या?
अहो, मला फक्त बाय माणूस पाहिजे, आम्हाला जोडीने जायचं होतं.
अहो, पण तुमचं काय डोकं फिरलं का? मी ऑलरेडी रेडी
हा.
अहो तुमची मॅडम डॉक्टरी नाही, मी कस काय येणार तुमच्या सोबत?
झालेली आहे.
अहो, ते अशी बी ओळखत नाही, ते म्हणे तुम्ही जोडीने, मग मला काय.
तुम्ही काय मजाक करता का माझ्यासोबत
हे काय माणूस
तू लवकर आवर ना
पेशंटच्या समोर?
अहो इकडं
मग.
हा, ठीक आहे, चला.
मानावऱ्याच्या जीवन मरणाचा
ये बाबा,
तू काल सांगितलं असतं, मी एखादी शेजारीन घेऊन गेलो असतो.
प्रश्न आहे.
बाबा, तू थांब नाही इडत आता.
Please please stop it. चला चला चला.
अहो तुमच्या संग येऊ द्या ना.
काला येते तू? तू थांब इकडं.
हा, तुम्ही त्यांना घ्या ना बरोबर.
धक्का त्याला राहू दे इकडंच.
त्यांना राहू दे का? तुम्ही कम्फर्टेबल आहात का माझ्यासोबत?
हो, चालेल.
हा, बरं.
डॉक्टरीन बाई हा थोडं
तुम्ही फक्त व्यवस्थित पहा फक्त, बाकी काय नाही.
हा, मी सगळं व्यवस्थित बघते.
नियोजन करा.
आणि आल्यावर बा बायकोला सांगा वाटलं तर काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे कसं करायचं, काय करायचं, कुठं लावायचं, कसं लावायचं.
काय लावायचंय?
तुम्ही चला, मी सांगत चला.
हा
I I I I I I. बाबा,
हा, या या हळूहळू. कुठल्या रूम मध्ये जायचंय?
हे या मध्ये.
इथे का?
हा.
बर, या, सावकाश सावकाश. चला पुढे. Very good, very good.
वा तुम्ही इकडं.
इथं हो.
हा, इकडं वा तुम्ही.
बर,
हाय हाय. हे.
काय करताय?
हा बरोबर. मी काय म्हणतो, येडं पडू का मी?
हा, इथे पडा तुम्ही. तोपर्यंत मी चेक करते. अहो, तुम्ही दरवाजा काय लावलाय?
हो, मग आता ये, मग तिकडे बाहेर तुम्हाला दाखवलं असतं ना, मग एवढं उजाडत पहा बरं.
दाखवलं असतं म्हणजे?
अहो, मग तुम्हाला चेक करायचं आहे मावाला.
अहो, तुमचं चेक करायचंय म्हणजे तुम्हाला बाहेर दाखवण्यासारखं नव्हतं म्हणून तुम्ही मला इथे बोलवलात ना? मग
मग आता मध्ये घ्या ना पाहून तुम्ही.
मध्ये?
हा, कारण तिकडे तुमचा नवरा होता संग, तिकडे एवढ्या उजाडात कसं काय दाखवणार?
आता मध्येच आलोय ना आपण. हा हा, बरोबर आहे.
हा, पण जा द्या. पण तुम्ही झुमरे मॅडम काय? हा, पण तुम्ही हे मास्क काढला ना, पण लय भारी दिसते हो डॉक्टर तुम्ही.
हा, मी झुमरे मॅडम.
मला लय आवडलं पण बरं का तुम्ही.
Thank you, thank you. आवडले?
हो.
अहो बाबूराव, माझा नवरा आहे बाहेर, त्याने जर ऐकलं तर तुमची काही खैर नाही.
हा. ना. नाही नाही, बरं मी काय म्हणतो, तुम्ही पाहायला आले ना मध्ये.
हा, हो हो.
मी काय म्हणतो,
काय
घ्या ना पाहून तुम्ही.
काय पाहून घेऊ?
या पहा ना.
ये काय पाहून घेऊ?
येवा ना.
अहो, तुम्हाला काय म्हणत बाबूराव, तुम्ही पुढे पुढे येऊ नका.
ये. ये.
बाबूराव, ओ बाबूराव, बाबूराव, तुम्ही असे पुढे पुढे येऊ नका.
ये घ्या ना पाहून. घ्या ना पाहून. अहो, पाहून घ्या ना.
मला काय बघायचं नाही तुमचं, मला काय नाही बघायचंय.
हो हो हो.
आ! आ! काय मूर्ख पेशंट आहे हा. बापरे, अहो ऐकलं का?
काय झालं? हं?
अहो, तो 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 येडा आहे तो.
होय. अहो, काय केलं त्याने?
अहो
अहो माझा नवरा वेडा नाही हो,
हा, मग?
अहो बाई,
अहो शहाणा आहे तो.
हा.
नाही नाही, ह्या खोटं बोलतायत तो.
अहो नाही, अहो त्यांची, अहो तुम्हाला,
हा? काय दाखवलं तू मध्ये जाऊन डॉक्टरला?
ये बा.
हा?
अहो काय
अहो
काय दाखवलं माझ्या बायकोला?
काय दाखवलं?
अहो, मी त्याला काय म्हणलं, बा दुखत आहे ना,
हा,
हा
तेवढं पाहून घ्या म्हटलं, काय नाही.
मग काय दाखवलं काय नाही का तू?
काय पाहून घ्या पण
हा,
अहो, नेमकं मी वर हात केले, फक्त वरच हात,
हा,
वर.
हो,
असंच वर हात केले.
वर हात केले?
याने वर हात केलं, मला बोलले बघ बघ, आणि जवळ जवळ येत होते
अहो
हा,
माझ्या, तू छान दिसते असं तसं बोलत होते मला.
अहो तुमच्या डोक्यात का पाणी व्हायले का? ती डॉक्टर घाबरून पळून आली ना.
अरे बाबा, नेमकं काय दुखतं ते चेक करायचं ना.
हा
अहो, तेच दाखवत होतो फक्त मी वर, मी नुसते वर हात केले हो, आणि ती
तुला मी म्हणलो होतं येऊ नको रे इकडं. हा,
नाही
लगेच पळायला बाहेर येऊ.
अहो पण तुमच्या डोक्यात का पाणी झालं का?
वर हात केले? मिठी मिठी मारलं, वर हात केले काय? हा हा
बघा, बरोबर बोललात तुम्ही, बरोबर बोललात. मला इथे यायलाच नव्हतं पाहिजे होतं. थांबा, मी माझी चप्पल
अहो ते डॉक्टरनी
हा, चल चल चल, तू पहिले चल.
घालते, थांबा.
अहो काय हा मॅडम, तुमची फी घेऊन जा ना.
याच्यासाठी ना बरं का.
नाही,
हा हा
नको, ती फी बी नको.
मला तुमची फी पण नकोय आणि मला तुमचा पेशंट पण नकोय.
नाशिकला नेऊ का यांना?
आणि ह्या तुमचा पेशंट आहे ना, एकदम बावळट आहे, मेंटल, त्याला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाका त्याला.
काय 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 केलं का त्याने तुला?
वेडेशा
काय केलं का?
तो तिथं पुढे पुढे येऊन मला असं मिठी मारून हे घे ते घे करत होता.
हा, बर का, मी काय आणतो,
मिठी मारून.
मॅडम, खोटं नका बोलू, खोटं नका.
हिची तब्येत बरी नाही म्हणून, नाही तर आता लय मारेल मी याला.
ओ
माझी तब्येत बरोबर नाही
हा,
ओ या बा, तुमची ना माफी मागते मी.
हो.
अहो लग्नाला जायचं ते सोडून मी इकडे आलो.
नाही नाही, जाऊ द्या, सॉरी.
हा,
तुमचा पेशंट आहे ना फुल्ली मेंटल आहे, त्याला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाका. बावळट मूर्ख, चला तुम्ही इकडून. तू कधीच बरा होणार नाहीस बाबूराव, तू कधी बरा नाही होणार, असा वेडच राहशील.
तिची बुद्धी खराब वाटते मला.
जाऊ दे, चला.
हा तुमचं खरंच काही दुखत आहे का नाटकं करू राहिले तुम्ही?
अहो दुखत आहे शांती, आता काय सांगू तुला.
हा ती डॉक्टरीन कशी काय पळाली? अहो तुम्ही त्या डॉक्टरींना नेमकं काय दाखवत होते पटकन सांगा मला.
तुला बघ,
ती एवढी घाबरून पळाली कशी काय? हा ती तिच्या नवऱ्याला डायरेक्ट म्हणते हा मेंटल पेशंट आहे, याला येड्याच्या इस्पितळामध्ये नेऊन टाका म्हणून राहिली ती.
अगं तू,
हा
अगं मग मी तुला इडच नाही का सांगितलं कानामध्ये काही हे दुखत आहे म्हणून?
काय काय सांगितलं कानात? हे दुखत बाई या माणसाच्या चालतो ना, काहीच दुखत नाही, चल घरात चल. लई नाटकं चालली तुझी.
अगं अगं त्याच्यामुळे ती पळाली.
हा म्हणजे तुम्ही ते दाखवत होते?
हा,
हा बाई काय मेंटल माणूस आहे. अहो या असं दाखवलं ती कशी काय राहील कशी?
तू तर बरं लय फरक पडत तिच्याकडून, जुबरी डॉक्टर कोण.
अहो फरक म्हणजे दुसऱ्या आजाराला तुम्ही तिला काही दाखवायला लागले, काही दाखवायला लागले तर कस काय फरक पडत? हा मग तरी म्हणले माणूस इड का दाखवी ना, म्हणजे घरात घेऊन गेले का तुम्ही?
मग आता मग आता कोणत्या डॉक्टर का चालती?
आता आता कोणत्या डॉक्टर का नाही तुम्हाला मरून देते घरामध्ये. चला तुम्ही आता.
मग चाल तू घे पाहून चाल.
हा मी पाहून घे.
कसं दुखत आहे चाल.
थांब थांब, तुम्ही चला, मी तुम्हाला ना आता कोंडूनच घेते. हा बाई काय मेंटल माणूस आहे. हा याच्यासाठी ती डॉक्टरने एवढ्या लांबून बोलून घेतली आणि तिला घरात घालून म्हणतो मी हे दाखवलं. थांब आता आहे ना याला असंच मरून देते, मी जाते मायरा निघून.
ए शांती, अगं जरा उघड ना. याला काय करावं या बायकोला, एक तर दुखण्यानं झालं मी आऊट, काय करू आता. हिनंच बोलावली ती डॉक्टरी, तिला म्हणलं डॉक्टर बोलव, डॉक्टरला दाखवलं असतं तर परवडलं असतं. ही म्हणा त्या सगळीला लय फरक पडला तिच्यावाला, म्हणून मी ही बोलावली. आणि आता हिला दाखवल्याचा काय राग आला, लगेच पळाली, लगेच तपासायचं सोडून लगेच पळाली ती. आणि बायकोनं मला घरात कोंडून घेतलं. आता एकटाच बाय बाय आता घरामध्ये. त्या डॉक्टरांनी मावाला काही पाहिलंही नाही, मोकार गागाट केला आणि लगेच पळून गेली. हं न काय करतात म्हणजे दुखणं ते तसंच राहिलं. हं काय डॉक्टरने बोलावली मा बायकोनं, काय नाही, काय खरं नाही रे देवा.